नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपल्या गावासाठी किती घरकुलचा टार्गेट आहे, ग्रामपंचायतमध्ये किती घरकुल संख्या सध्या मंजूर करण्यात आली आहे, याबद्दलची पूर्ण माहिती अवघ्या दोन मिनिटाच्या आत घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहता येतं. एकूण आपल्या तालुक्यासाठी किती टार्गेट आहे हे सुद्धा पाहता येतं. यासाठी आवास सॉफ्टवेअरवरती क्लिक करावं लागेल. आता मित्रांनो, तुम्ही लगेच या ठिकाणी कमेंट कराल, आम्ही कोणत्या ठिकाणी पाहायचं आहे, गुगलमध्ये काय सर्च करायचं आहे, ही वेबसाईट कोणत्या ठिकाणी आम्हाला मिळेल. बघा, गुगलमध्ये P M A Y G dot N I C dot in या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेचा जो ग्रामीण विकास मंत्रालयाचा आहे तो ऑफिशियल पोर्टल ओपन झालेला दिसेल. याच पोर्टलमध्ये आवास सॉफ्ट नावाला क्लिक केल्याच्या नंतर डाटा एंट्रीच्या खाली रिपोर्ट नावाचा एक ऑप्शन दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा या वेबसाईटची मी लिंक देईल, टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा टाकेन आणि व्हॉट्सअप चॅनलवरती सुद्धा मी शेअर करेन. आता यामध्ये तुम्हाला काही फोल्डर दिसतील. यामध्ये एक फोल्डर आहे घरकुल लिस्ट सुद्धा तुम्हाला याच ठिकाणी पाहता येणार आहे सोशल ऑडिट रिपोर्टमध्ये. आता याबद्दलची माहिती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आपण टाकलेली आहे. आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून एकूण टार्गेट समजून घेणार आहोत. आता सोशल प्रोग्रेस रिपोर्ट सी नावाचा जो फोल्डर आहे यामध्ये इथं दाखवलेला आहे एक नंबरचा जो आहे ऑप्शन, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा सिलेक्शन फिल्टरमध्ये आता तुम्हाला काही माहिती भरायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी बघा बाणं दिसतील खाली ती तोंड करून, यावरती क्लिक करून तुम्हाला सर्व माहिती भरायची आहे. आता सर्वप्रथम आपण एक नंबरला जो वर्ष आहे तो वर्ष सिलेक्ट करणार आहात दोन हजार चोवीस पंचवीस. त्यानंतर योजना सिलेक्ट करूया. यामध्ये भरपूर अशा योजना आहेत, ज्या योजनेचं तुम्हाला टार्गेट पाहायचं आहे त्या योजनेला इथं सिलेक्ट करायचे आहे. आपण प्रधानमंत्री आवास योजनेला सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आपला राज्य सिलेक्ट करणार आहात. राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. आता जिल्हा सिलेक्ट केल्याच्या नंतर आपला तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आता कॅप्चा भरून घ्यायचा आहे. कॅप्चा भरत असताना व्यवस्थित उत्तर त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. वरती जे प्रश्न दिलेले आहेत कधी प्लस असतील कधी मायनस असतील, त्याचं उत्तर टाईप कॅप्चाच्या ठिकाणी टाकायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण उत्तर टाकलेलं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक केलेलं आहे. आता या ठिकाणी सिलेक्शन फिल्टरमध्ये आपल्याला सर्व माहिती भरलेली दिसेल आणि त्याखाली पूर्ण ग्रामपंचायत वाईज प्रत्येक गावानुसार टार्गेट आपल्या गावासाठी दिसेल. म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीला किती घरकुल आलेले आहेत, टार्गेट फिक्स बाय पंचायत दोन नंबरचा जो कॉलम आहे यामध्ये आपल्याला पाहता येणार आहे. सर्वप्रथम पूर्ण पंचायत असतील किंवा गावाचे नावं पहिल्या कॉलममध्ये आहेत, दुसऱ्या कॉलममध्ये टार्गेट आहेत ग्रामपंचायतनुसार, तिसरा कॉलम आहे सँक्शन मोड, चौथा कॉलम आहे महिलांसाठी किती, पुरुषासाठी किती, अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व कॉलम दिलेले आहेत. आता सर्वात मेन म्हणजे आपल्याला आपल्या गावाचं नाव शोधायचं आहे आणि आपल्या ग्रामपंचायतीसाठी किंवा आपल्या गावासाठी किती टार्गेट आलेले आहे हे त्या ठिकाणी संख्या पाहायची आहे. म्हणजे एवढेच घरकुल पुढे चालून त्या घरकुल यादीमध्ये येणार आहेत असं समजा. धन्यवाद, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.